हाय नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी आज उपीट बनवत आहे. त्यासाठी काय काय साहित्य वापरणार आहे ते शेवटपर्यंत बघा. एक वाटी मी जाडसर रवा घेतलेला आहे. छान असा रवा हे भाजून घ्यायचा. रवा आपला छान खमंग मस्त असा भाजून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. उपीट छान चवीला लागतं मग रवा छान भाजला की. हे बघा मैत्रिणींनो, असा खरपूस असा रवा भाजून घ्यायचा मस्त असा तांबूस कलर येईपर्यंत. आता आपण हे रवा काढून घेऊया. मी रवा काढून घेतलेला आहे. आता दोन चमचे तेल टाकते. तेल गरम झालं की जिरे मोहरी टाकायची. जिरे मोहरी तडतडले की कढीपत्ता टाकायची, मिरची, कांदा. हे बघा मैत्रिणी, कांदा असं मस्त छान भाजला की शेंगदाणे घालून घ्यायचे. शेंगदाणे मस्त असं छान परतवून घ्यायचे. शेंगदाणे छान परतून घेतले की आपण रवा भाजून घेतला ते ह्याच्यातच घालून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ, हळद तुमचं ऑप्शन आहे मैत्रिणी. मी कधी कधी हळद वापरत नाही उप उपम्याला. हळद थोडीशी छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि पाणी उकळायला ठेवलं होतं मी इकडं गॅसवर. ते उकळतं पाणी थोडं थोडं जरा जसं लागेल तसं पाणी घालून घ्यायचं आहे. बघू शकताय असं पूर्ण गरम पाणी घालून घेतलेलं आहे मी. उकळतं पाणी घालून घ्यायचं, खूप छान होतो असा. आता ह्याला एक वाफ काढून घेऊया. एक वाफ काढून झाल्यानंतर आपण ह्याच्यावर कोथिंबीर घालणार आहे मैत्रिणी, छान अशी. मैत्रिणी, तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे माझे नवीन व्हिडिओ बघतात त्यांनी सबस्क्राईब पण करा. आज माझी सुट्टी आहे, त्यासाठी मी नाश्त्याला उपमा बनवला आहे. आज सुट्टी घेतलेली आहे मी, सुट्टी नाही सुट्टी घेतलेली आहे. त्यामुळे सुट्टी असली की कसं वाटतं आता तुम्ही समजू शकता. जे जॉब करतात त्यांना माहिती की बाबा सुट्टी असल्यावर काय आनंद असतो ते. हे बघा, मस्त मी एक वाफ काढून घेतलेली आहे मैत्रिणी, बघू शकते ताईनू माझ्या. आता ह्याच्यावर मस्त अशी छान कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आपलं गरमागरम उपीट खाण्यासाठी तयार आहे. बघू शकता किती छान उपीट झालेलं आहे, असं एकदम लुसलुसीत मऊ. हे बघा मैत्रिणी, गरमागरम आपलं उपीट तयार आहे खाण्यासाठी. सुट्टी आणि त्यातनं असा गरमागरम नाश्ता. या मग नाश्ता करायला. बाय मैत्रिणींनो, बाय माझ्या ताईनो.